सोनू, अ सोनू, सोनू वा कुठे गेली वा? लेकराला टाकून कुठे गेली वा? सांग बाई पोरगी, लेकराला एकटं दुकटं टाकाव का? लेकराला जाऊ राहिलं काढायचं सगळं राहिलं. हा, लेकराला टाकून कुठे गेली वा सोने? बहुतेक संडासला गेली वाटते बाई ही. कुठं गेली बाई? हा, बाईची आई कुठे गेली व? आई कुठे गेली व बाईची एकटं टाकून लेकराले? अ मला आवाज नाही द्यायचा का मग? संडासला जायचं होतं तुले तर एकटं टाकतं का लेकराले व?
आई काय झालं आई?
सोनू कुठे गेलती वा? कुठे गेलती? लेकराला एकटं टाकून दिला, कुठे चालली गेलती वा?
अहो आई कुठेच नाही, या वहिनी बोलून राहील त्या दोघी जणी बाहेर, मला आवाज आला म्हणून गेली.
असं काय काही अर्जंट काम होतं का? अर्जंट मीटिंग होती का तुझी? एकटं टाकून दिलं लेकराले, मग मला आवाज देती, मी तर वहिनीला घरात बोलावती. असं एकटं टाकून नको जात जाऊ तिले, तिथं जाऊ नाही, काढलं तिचं नाव नाही ठेवलं अजून. हा झाले का तुला सहा महिने झाले तुले बायतीन होऊन? अशी राहते की तुला बायतीन होऊन सहा महिने झाले, अजून महिना नाही झाला तुले. कानाला काही टोपी नाही, हा काही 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 कानाला रुमाल नाही, ते स्वेटर घातला त्याचे बटन उघडेच आहेत, पाय चप्पल नाही, मोचे नाही, अशी हिंटे बायतीन बाई, अशी हिंटे का थंडीची? पहिलेच हिवाळा आहे, पोरीले बातते पहिला हिवाळा, म्हणून त्या पोरी सारखा शिका शिका देते व. बरोबर आहे, सर्दी होते त्या पोरीले, खोकला होते, तू काही राखतच नाहीस ना, बायतीन बाई सारखी राहतच नाहीस ना तू.
आई मी आत्ताच गेली होती व, आत्ताच गेली मी आणि इथंच तर मी इथून दिसून राहिली होती मला ते, त्या बाहेरून मी तिला तिलाच पाहून राहिली होती आणि तेवढ्यात तू आली.
अव हो, पण लेकरू दचकते बाई, केवढ्यानं दचकली ते मोठ्यानं रडली. मग मला आवाज आला, मग मी पळतच आली, मी भाजी कापून राहिली होती. म्हटलं माय बाई पोरगी पडली का काय झालं, माय बाई का मांजर आली का काय आली?
हो ना आई, अशी दचकते काहून तर काय माहिती. रात्री बी दोन तीन वेळा दचकली तू, तुला झोप लागली होती, मी काही उठवलं नाही तुले.
सांग बो आता सांगतो का मग मला? मग रात्रीच काहून नाही सांगितलं नाही तुझ्या बाई तुझ्या बाई पाणी ठेवलं असतं ना. माझ्या रात्री तुझ्या बाई पाणी ठेवतो मी, तुला झापा मारतो पाण्याच्या आणि त्या पोटावर असं ब्लाऊज तुम्ही झांपरचा कपडा दिलता ना मायावाले, तू टाकत त्यांच्या पोटावर, मग दचकत नाही लेकरू तेवढ्यानं. तिचे कान फुकावा, तिला जवळ घ्या, तिच्या डोक्यावर हात फिरवा, अंगावर हात फिरवा, तिला दूध पाजाव, माझी ढेकर काढाव, असं तर नाहीच तुले माय बाई. कशी राहते काय माहीत बापा.
हो ना आई, ते सगळं करतो मी, सगळं करतो तसं. तिला तेच काम आहे माया पोरीले, नुसतं खात राहते आणि लगेच झोपत राहते.
अबा माय तुझी न्यारीच गोट आहे बाई सोने. काय माय सोने तू महिनाभराची पोरगी नाही ते खात राहते म्हणतो. हा लेकराची माशी उडली की भूक लागते माय लेकराले हो. कशी हो सोने तू? हा असंच केलं का माय तुले? जाय जवळ घेतले दूध पाच, लय शानी आहे ती पोरगी, काही त्रास नाही, काही आठ नाही तिचा, आता भल्ली आटच, हा, भले हागरी होती तू. ती पोरगी तीन तीन दिवस संडास नाही करत, हा काही बावती नाही धुयाले काही नाही तिची बिचारीची, तिले नाव ठेवत राहते. जाय घे तिले जवळ घे, तिथे भाजी तोडून राहिली. हे पाय आता एकटं टाकायचं नाही अजिबात तिले, खबरदार एकटं टाकशील तर.
नाही ना आई, टाकत नाही मी तिला एकटं टाकत नाही. जाय तू कर तुझं काम कर जाय, हा मी तिच्या जवळ बसेल आम्ही.
बसेल आहे म्हणते, मी मोबाईलात तोंड घालून बसत असते सोनी, लेकराले ते पळू देत तसंच.
अरे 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 सु केली का, सु केली का बाई ना, म्हणून रडली होती वाटते बाई. आणि आजी मला किती मोठं बोलत बसली, किती ओलं केलं व बाई तुया, किती ओलं केलं माय दीदी, किती ओलं केलं बाई.
ओगी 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 ओगी, काढून राहिली ना मम्मी, काढून राहिली ना बेटा, रडू नाही ना. आजी मम्मीला बोलते ना मग टचक टचक बोलते आजी. आजी म्हणते काहीच त्या मग त्या मायला काळजी नाही अशी म्हणते मग तुले. रडू नको आता. ती आजीला तुझी काहीच काळजी नाही व, काहीच काळजी नाही. ती आजी तुले पायाले बी आली नाही, फोनही केला नाही. कशा आहेत मायले की कशा नाही काहीच तिले असं कौतुक नाही. एवढ्या वर्षांना नात झाली पण तिले नातू पाहिजे होता, नातू तिले तुया ईट आला म्हणून फोन नाही करत. आणि ते बाबा बी पाय ना आता, त्या बाबाची मजाच पाय तुम्ही, त्या बाबाचा फोन नाही आपल्याले. नमस्कार माझ्या बहिणींनो, तुम्हाला माझी आग्रहाची विनंती आहे हो, प्लीज तुमच्या या बहिणीला सपोर्ट करा ना. मला माहित आहे मी रोज व्हिडिओ टाकत नाही आता, याचं कारण फक्त एवढंच की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिले म्हणून मी व्हिडिओ रोज टाकत नाही. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मग मी रोज म्हणजे डेली डेली व्हिडिओ टाकते. तुम्ही सबस्क्राईब करा हो, तुमच्या या बहिणीला सपोर्ट करा प्लीज प्लीज. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स पण करा. तुम्ही लाईक नाही करत, कमेंट्स नाही करत, मग मला कसं काय समजेल की तुम्ही माझे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. माझ्या अशा दोन तीनच बहिणी आहेत की त्या मला कमेंट्स करतात. संगीताताई ठाकूर आहेत त्या अकोल्याच्या आणि संगीताताई गोसावी आहेत. तर त्या मला दोन तीन बहिणी माझ्या अशा कमेंट्स करतात. बाकीच्या बहिणी माझ्या मला कमेंट्स अजिबात करत नाही, तर मला समजत नाही मग तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. म्हणून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. चला मग, आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ खूप मोठा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा.
आई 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 आई.
काय रे, काय म्हणतो? आई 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 आई. हा ती बायको नाही आहे घरी तर बोला आई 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 करतो. ते असली की म्हणतो कुठे गेली वा आई, कुठे गेली ते सोनू सोनू करता येतं मग. हा
अरे आई, काय आई तू खरं ना, आता तसं काही नाही आहे. बरं मी काय म्हणतो तो, मला दोन हजार रुपये दे बरं, दोन हजार रुपये अर्जंट दे मध्ये.
माय बाई व, दोन हजार रुपये? हा दोन हजार रुपये काय पाहिजे तुला?
अहो आई, आपली वावरातली मोटर जैली तर तो मेकॅनिकल येलाय, तो दुरुस्त करायला गेलाय मेकॅनिकल, इरीत इरीत उतरलाय तो. तर तू पहिले पैसे दे बरं. बाबा म्हणत आईकडून घेऊन की मग पैसे, माझ्या रोगी नाही आहे म्हणत.
माय बाई मोटर जाईली इरीतली? सांग माय, आता आता मागच्या महिन्यात घर घरची मोटर जाईली होती, हा आता इरीतली जाईली काय? काय बापा त्या पोरीचा पाय गुन्हा आहे रे, अपशकुनी आहे ती पोरगी, अपशकुनी. ज्यासून पैदा झाली की नाही त्यासून खत चालू आहे म्हटलं, कोणतंच काम ढंगाचं होऊन नाही राहिलं, कोणतंच काम नाही, सरे काम उलटे, सरे काम उलटे. काय बाप्पा पांढऱ्या पायाची आहे मायसारखी.
आई तू कोणती गोष्ट कुठे नको लावत जाऊ, समजलं ना तुले? त्या मोटर जयाशी अन माया पोरीचा काहीच संबंध नाही आहे. हा अन माई पोरगी पांढऱ्या पायाची नाही आहे म्हटलं, भाग्यलक्ष्मी आहे ती, भाग्यलक्ष्मी, समजलं ना तुले? काहीच्या काही नको बोलत जाऊ.
बापा बापा भाग्यलक्ष्मी, कोणतं भाग्य घेऊन आली पांढरं कपाई, कोणतं भाग्य उजळलं रे, कोणती लॉटरी लागली तुले भाग्यलक्ष्मी म्हणतं तिले तर? हा पोरगी म्हणजे खर्च आहे, खर्चाचं धन आहे ते, लोकांचं परक धन आहे ते, नाही लुटून द्या लागते. आता पोरग झालं असतं असतं बा. हा आता पोरगी झाली तर काय ती रे पांढऱ्या कपायची, कोणतंच काम ढंगाचं होऊन नाही राहिलं.
आई आता बस झालं, समजलं ना, बस झालं आता. तुला देणं असेल तर दे पैसे, नाही तर मी चाललो तसाच.
हम्म एवढं पाणी आलं तुले पोरीले म्हटलं तर काय तशी म्हणून म्हटलं थांब जाऊ नको, अजून ते बाबा मलाच बोलतील घेऊन जाय पैसे. हम्म काय माहित कशी आहे ना करंटी, तसं झाली त्यापासून जरा उलटच होऊन राहिलं बाय. त्या पैसे जसे काही नाही राहिला तिला जरा हेच लागलं ना, जरा खर्चच होऊन राहिला. आणि म्हणते माझ्या पोरीला काही म्हणू नको.
खरं ना बा, आईच्या नादीच लागलं जात नाही, पण काय मग आईचा स्वभाव बदलत बदलत बदलतच नाही. बाबा बरोबर म्हणतात की मग आईच्या नादी लागलं जातच नाही, खरंच नादी लागलं जात नाही या बाईच्या.
थांब रे जाऊ नको, गेला काय आणू राहिली मी पैसे, थांब जाऊ नको. हॅलो हा हॅलो हॅलो, मी बोलून राहिली व बाई श्वेता, मी बोलून राहिली आत्या, आत्या बोलून राहिली मी. आत्या? हा विमल आत्या, हा आत्या बोल बोल आत्या बोल. हा अव काही नाही, काय करून राहिली म्हटलं? काही नाही ग, रेस्ट करत आहे मी, रेस्ट करत आहे आता. काय करते म्हणते बाई, काय करते म्हणते? टेस्ट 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 करते. कायची टेस्ट वा, कायची टेस्ट करते माय बाई? टेस्ट म्हणजे तर टेस्ट तब्येत खराब आहे का ती? कायची टेस्ट करून राहिली? बाप्पा बाप्पा देवा, खरं नाही हिला तर ऐकूच येत नाही, बहिरीच आहे बैर टप्पर. काय खरं ना, कसं काय फोन केला काय मी, काय म्हणतो ती गाते, कसं काय फोन केला? अहो काही नाही, असं सहज केलता, सहज केलता तुले फोन. जेवण जेवण झालं की नाही तुय? हो जेवण झालं माझं, आता झोपलेली आहे मी. तुझं झालं जेवण? हो बाई, व माझं जेवण झालं बाई. मी इकडे येला, इकडे त्या बाबाच्या घरी शेगावला गेला मी, शेगावले. अच्छा तू शेगावला आलेली आहे काय? असं असं म्हणूनच तू त्यांच्या मोबाईलवरून बोलत आहे माझ्यासोबत आता. हम्म बोल बोल, काय म्हणत होती? अच्छा तू त्यांनी त्यांना कोणाला फोन लावून नाही आम्हाला आहे ना, म्हणून तुला तुला फोन लावायला लावला आणि तुझ्याकडून आमची माहिती काढून राहिली नाही, त्यांना अजिबात फोन लावू ना आम्हाला, म्हणून तुला तुला त्यांनी फोन लावायला लावला. आता समजलं मला. नाही व काय म्हणते काय म्हणजे एवढं मोठं बोलली, मला काही ऐकू येते काय ऐकू येत नाही याच्यातलं. ते फोन लावला तुले तर तू उचलत नाहीस व. त्या प्रियंकाच्या याच्याहून लावायला होता तुले फोन, तू ते म्हणेच मला आता उचल उचलणार उचलते नाही म्हणे ते ताई, उचललाच नाही त्या फोन, म्हणते मला फोन लावत नाही, उचलतच नाहीस हो तू, हा उचलत नाहीस फोन, म्हणून मग आता त्या लाव याच्या याच्याहून लावला, त्या बाबाच्या याच्याहून आता उचलला त्या, ते बी लय वेळानं उचलला. हम्म आम्हाला फोन लावत नाही कोणी आता, माझे पप्पा मम्मी कोणी फोन लावत नाही, दीदीला नाही मला नाही, मग कशाला उचलू मी त्यांचे फोन? त्यांनी हाकलून दिलं म्हटलं आम्हाला दोघी बहिणींना. मागे आलो तर आम्ही दिवाळीला, तर त्यांच्या सुनांच्या साईडने झाले होते ते, त्यांनी आम्हाला हाकलून दिलं होतं घरच्या बाहेर सगळ्यांनी, त्यापासून आम्हाला फोन पण लावले नाहीत. मग आता कशाला त्यांचे फोन उचलणार आम्ही? आणि तू कशी काय आली होती का तिकडे अचानक, कशी काय आली तिकडे तू? काय काम होतं वाटते तुला?
अव मी अशी झाली होती ना, त्या किशोरला पोरगी पाहायला गेलो होतो आम्ही, तर मग आली मी, तर मग आता थांबली ती आई म्हणे थांबा म्हणे दोन चार दिवस, मग थांबली म्हणून आली होती. तर मग मला ती याद आली, म्हटलं लाव म्हटलं मग श्वेताला फोन, म्हणून लावला बाई. व
काय किशोरला मुलगी बघायला गेले होते तुम्ही? किशोरला? आणि आम्हाला माहित सुद्धा नाही, आम्हाला दोघी बहिणींना सांगितलं पण नाही. हा म्हणजे आम्ही मुली आहे त्या घरच्या, त्या आम्ही मुली आहे ना, मग आम्हाला सांगणं काम नव्हतं का त्यांचं आम्हाला? हा आमच्या नवऱ्याला मग तुम्ही लग्न पण पक्क करून टाकलं आणि आम्हाला सांगितलं पण नाही. आता किती साप किती किती साप खोटं बोलतात सगळेजण आमच्यासोबत. हा किती राग करतात आमचा, किती चुकलं का सगळ्यांचं यांचं.
अव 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 काय म्हणते काय माहित नाही बाई. हा बाय अजून कशातच काही नाही झालं, फक्त पोरगी पाहायला गेलतो आम्ही आणि तो आम्ही दाखवला संबंध मामाला दाखवला त्या मामानं, म्हणून मग आ- आम्ही हो त्याच्या मधात बोलावलं नाही कोणाला, कोणालाच नाही बोलावलं. आता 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 बोलावतील तुम्हाला डबल पाहिजे तेव्हा पोरगाच मेन असते की नाही, मग पोरानंच पाहिली पोरगी, कोणालाच नाही बोलावलं. आता बोलावतील तुम्हाला, आता लावीन दे बाबा फोन, मग ये जा.
माय फूट आता सर्व झाल्यावर हा आम्ही जेवण करायला का तिथे? आता सर्व झालं, शिजलं भिजलं, तुम्ही तुमची पसंत सगळं सगळं झालं आणि आता आम्हाला ते जेवण करायला बोलावताय का तुम्ही? अजिबात येत नाही, अजिबात येत नाही म्हटलं आम्ही. आणि आता पटकन फोन ठेव, मला अजिबात त्यांच्या त्यांच्या घरून माझ्याशी बोलू नको, तू त्यांच्या घरून माझ्याशी बोलू नको, तुझ्या घरी गेल्यानंतर मला फोन करतो. मला तुझ्या अजिबात बोलायची इच्छा नाहीये. इतका अपमान, इतका अपमान झाला आमचा, किती अपमान केला आमचा. बाप रे, एवढा आमचा एवढा आमचा घोर अपमान, आम्हाला सांगितलं नाही मम्मी पप्पानी. एवढा माझ्या भावाचा चालाक लोंबडा आहे आणि तसून एवढं तोडलं आम्ही माझ्या मायबापाले. थांब, आणि दीदीला बिलकुल माहित नसणार, मला दीदीला सांगावंच लागेल ही सर्व गोष्ट.